अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक एक्क्याऐंशी हजार एकशे बत्तीस. अध्यक्ष महोदय, प्रश्न असा आहे की मुंबई शहरामध्ये बनावट पॅथॉलॉजी लॅबच्या माध्यमातून नागरिकांची होत असलेली फसवणूक. अध्यक्ष महोदय, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, आता पावसाळा सुरू झाला आहे. पावसाळा असं असतो की नसतो, पण या मुंबई शहरामध्ये पॅथॉलॉजीच्या लॅबमध्ये जाण्यासाठी असंख्य नागरिक तिथे काही ना काही चाचण्या करण्यासाठी जात असतात. जर अध्यक्ष महोदय, मुंबई शहरामधली परिस्थिती जर अशी असेल तर राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये, गावागावामध्ये ह्या पॅथॉलॉजी लॅब उघडल्या गेल्या आहेत. आणि अध्यक्ष महोदय, मुंबईत तर पॅथॉलॉजी लॅब ह्या गल्लीबोळांमध्ये सर्रास बनावट उघडल्या गेल्या आहेत. आणि मग त्याच्यामध्ये प्रश्न असा आहे की मुंबई महानगरपालिकेकडे सन दोन हजार एकोणीस पासून आजपर्यंत अधिकृत लॅबची संख्याच नाही आहे. आणि मग उत्तरामध्ये काय म्हटलंय अध्यक्ष महोदय, की उत्तरामध्ये असं म्हटलंय की बृहन्मुंबई महानगरपालिकेअंतर्गत महानगरपालिका अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशीच्या तरतुदीनुसार पॅथॉलॉजी लॅब नोंदणीकृत करण्याची तरतूदच नसल्याने लॅब नोंदणी करण्यात येत नाही. अध्यक्ष महोदय, हा तर सर्वसामान्य नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार आहे. एका बाजूला आपण विचार करतो की ज्या पॅथॉलॉजी लॅबमध्ये सर्वसामान्य असेल, गरीब असेल, श्रीमंत असेल, उच्च श्रीमंत असेल, त्या लॅबकडे गेल्यानंतर त्याच्यामध्ये असलेल्या रक्ताच्या चाचणीचे नमुने त्या लॅबमध्ये ठेवले जातात. अध्यक्ष महोदय, त्या लॅबसाठी काय काय परवानग्या लागतात जर आपण बघितलं तर एक सर्वसाधारणपणाने फायरची एनओसी, मुंबई शहरामध्ये फायर ब्रिगेडची एनओसी घ्यायचं म्हणजे किती मोठं काम आहे हे आपण सुद्धा जाणता. Certification from National Accreditation Board for Testing and Calibration Laboratories, म्हणजे मी तुम्हाला अध्यक्ष महोदय प्रश्न आपल्या मार्फत मंत्री महोदयांना आहे की National Accreditation Board for Testing and कॅलिब्रेशनचं certification मिळालेल्या पॅथॉलॉजी लॅब या मुंबई शहरामध्ये जर असतील तर त्याची संख्या, त्याची नावं या सभागृहाच्या माध्यमातून जाहीर करावीत. Certification from good clinical practices G D म्हणजे ज्याला आपण म्हणतो की जी सी पी चं सर्टिफिकेट असलेली पॅथॉलॉजी लॅब, मग अनेक पॅथॉलॉजी लॅब आहेत मोठमोठ्या नामांकित संस्थांच्या, त्यांच्याकडे तरी आहे का? त्याच्यानंतर आहे registration for biomedical waste disposal body. आपण बघतो अध्यक्ष महोदय की या मुंबई शहरामध्ये बायोमेडिकल वेस्ट जे जनरेट होतं या पॅथॉलॉजीच्या लॅबमधून, म्हणजे रक्ताचे नमुने घेतल्यानंतरच्या त्या सिरिंज असतील, अनेक गोष्टी असतात, या सगळ्या गोष्टी डिस्पोज करण्यासाठी कोणती यंत्रणा महानगरपालिका वापरते? आणि हे सगळं असताना अध्यक्ष महोदय, संपूर्ण राज्यामध्ये या पॅथॉलॉजी लॅबचा सुळसुळाट झाला आणि त्याच्यामुळे अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदयांना हा विषय गांभीर्याने घेऊन मुंबई शहरामध्ये सर्वप्रथम किती लॅब्स आहेत, किती लॅबोरेटरीज आहेत, त्याची नोंद झाली आहे का, त्याची नोंद असताना त्याची सर्टिफिकेशन ही त्याच्या दरवाजावर, बाहेरच्या भिंतीवर लावली गेली पाहिजेत. आपण समजू शकतो की एकेका लॅबोरेटरीचे रेट्स वेगवेगळे असू शकतात, पण अध्यक्ष महोदय त्यांच्याकडे लायसन्सच नाही आहे.
म्हणजे पॅथॉलॉजीच्या एका पॅथॉलॉजिस्टचं सही शिक्के घेतात आणि सर्व दूर गल्ल्याबोळांमध्ये ते देतात. आणि अध्यक्ष महोदय, अशा प्रकारे सर्वसामान्य नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार जर मुंबईत घडत असेल तर विचार करा, ज्या वेळेला आपल्या इथे आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, दोन हजार वीस एकवीस मध्ये यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठामध्ये शिक्षण घेत असताना यवतमाळ, ठाणे, जळगाव, अहमदनगर, मनमाड अशा वेगवेगळ्या ठिकाणच्या वीस विद्यार्थ्यांनी पॅथॉलॉजी लॅब सुरू करण्यासाठी परवानगी मागितली आणि मग त्यावेळेला त्यांच्या बनावट मार्कशीट, सर्टिफिकेट तयार केले गेले आणि एम एल टीची पण मान्यता नव्हती अध्यक्ष महोदय. त्यामुळे याच्या बाबतीमध्ये सर्व दूर राज्यामध्ये कारवाई होत असताना मुंबईमधल्या पॅथॉलॉजी लॅबचं एक धोरण निश्चित माननीय मंत्री महोदय करतील का, असा या सर्व प्रश्नांच्या अनुषंगाने सर्वात मोठा प्रश्न आहे.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य sunilrane साहेबांनी पॅथॉलॉजी लॅबच्या बाबतीमध्ये जो प्रश्न उपस्थित केला आहे तो मला असं वाटतं की फक्त मुंबईपुरता मर्यादित नाही तर अख्ख्या महाराष्ट्रापुरता आहे. आणि त्यांनी सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे की नोंदणी होणाऱ्या पॅथॉलॉजी पॅथॉलॉजी लॅब ज्या आहेत ह्या फार कमी आहेत. माझ्याकडे जो आकडा आहे तो दोन हजार एकोणीसपासून आतापर्यंत फक्त महाराष्ट्रातल्या सात हजार पंच्याऐंशी उमेदवारांना महाराष्ट्र परावैद्यक परिषदेकडनं नोंदणीकृत म्हणून सर्टिफिकेट देण्यात आलेलं आहे. आणि त्याच्यातले एकशे ब्याऐंशी जे आहेत ते मुंबईमधले आहेत. आणि मुंबईमध्ये देखील आपण या ठिकाणी मुद्दा मांडलात की मुंबईमध्ये देखील ज्या पॅथॉलॉजी लॅब आहेत त्यांची संख्या किती आहे. एक महत्त्वाची गोष्ट आहे की अध्यक्ष महोदय, मुंबई महानगरपालिकेची जी हॉस्पिटल्स आहेत त्याच्यामध्ये एकशे सत्त्याण्णव या लॅब आहेत आणि त्याच्यामधनं जी काही रिपोर्ट्स दिले जातात त्याच्यामध्ये महानगरपालिका बंधनकारक आहे, पण बाकीच्या ठिकाणी नक्की कुठे रिपोर्ट दिले जातात, काय रिपोर्ट दिले जातात याची देखील नोंदणी असणं ही अत्यावश्यक आहे. आणि म्हणून महाराष्ट्र शासनानं पुढाकार घेऊन या संदर्भामध्ये एक कायदा बनवण्याचं निश्चित करण्यात आलेलं आहे. या कायद्यामध्ये शिक्षेची देखील तरतूद आहे आणि शिक्षेची तरतूद आहे, कशा पद्धतीनं रूल्स अँड रेग्युलेशन्स असले पाहिजेत, कशा पद्धतीनं सर्टिफिकेट असले पाहिजेत, असे सगळं कायद्यामध्ये नमूद केलेलं आहे. तो कायदा शासनाच्या मंजुरीसाठी आलेला आहे. मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो की पॅथॉलॉजी लॅबच्या संदर्भामध्ये कुठेही जर सर्टिफिकेट न घेता या लॅब जर चालू असतील तर त्याच्यासाठी फ्लाइंग स्क्वॉड निर्माण करून महाराष्ट्रातल्या या लॅब तपासल्या जातील, नोंदणी केल्या गेल्या पाहिजेत ही देखील सक्ती ह्या लॅबवर केली जाईल आणि नोंदणी करत असताना त्यांच्याकडे जर सर्टिफिकेट नसतील तर त्यांची रजिस्ट्रेशन रद्द करण्यात येईल, हे आश्वासन या सभागृहाच्या माध्यमातून मी देतो.